घरचं ठिकाण सगळ्यांनाच असतं, पण साथ मात्र सगळ्यांना मिळत नाही, हे अगदी खरं आहे. आयुष्यात सगळ्यांचं आपापलं संघर्षपथ असतं आणि त्यावर चालणं हे शेवटी स्वतःचं काम असतं. स्वतःचं आयुष्य स्वतःला जगता आलं पाहिजे आणि त्यासाठी दुसऱ्याच्या अपेक्षांचं ओझं नको. लग्न, नाती, घर हे सगळं फक्त तेव्हाच सुंदर वाटतं जेव्हा दुसरी बाजू समजून घेतलं जातं. नाहीतर हे नातं बंद होण्याऐवजी बांधण होतं. आज सकाळी पाहिले तर मूग एकदम छान मोडलेले होते. मग काय, ठरवलं खास उसळ बनवायची. सुरुवात केली कांदा खोबऱ्याचं वाटण करून. फोडणीला थोडं जिरं, बारीक कांदा, टोमॅटो, मिरची, हळद, मसाले घालून परतून घेतले. त्यात घातलं सुंदर वाटण आणि मग ते मोड आलेले मूग स्वच्छ धुवून कुकरमध्ये 10 मिनिटं शिजवून घेतले. झणझणीत घरगुती उसळ तयार. सोबत गरम भात, घरचं दही, कुरकुरीत पापड, पापडावर थोडं चाट मसाला. सोपं, पौष्टिक आणि चविष्ट घरचं जेवण. अगदी मन तृप्त होईल असं. Bye bye.